Tharla Tar Mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की चैतन्य हा इकडे तिकडे कुठे महिपत आणि साक्षी दिसते का हे पाहत असतो, पण त्याला कुठेही महिपत आणि साक्षी काही दिसत नसतात. तर इकडे सायली आणि अर्जुन हे दोघंही जण आता त्या पॅन्डंटच्या शोधात असतात. खूप ठिकाणी त्यांची शोधाशोध सुरू असते. इकडे बिचारा चैतन्य कंटिन्यू कॉल करत असतो त्याच्या फोनवर, पण इकडे फोन काय उचलायला अर्जुन तयार नसतो, कारण त्याचा फोन सायलेंटला असतो. तर त्यानंतर इथे सायलीला मिळतं ते म्हणजे येस नावाचं अर्ध पॅन्डंट. त्यामुळे सायली खुश होऊन अर्जुनला हाक मारते आणि अर्जुनला म्हणते की भेटलं. त्याबरोबर अर्जुन देखील धावत आता सायलीकडे जातो. सायलीकडे जेव्हा आता अर्जुन धावत धावत जातो त्यावेळेला मात्र आता सायली जी आहे ती अर्जुनला दाखवते, हे बघा हेच शोधत होतो ना आपण, चला आता आपल्याला पेंडंट भेटला आहे, आता आपण हे घेऊन निघूया. पण आता सायलीला अर्जुन म्हणतो की नाही, आपण हे पेंडंट घेऊन निघू शकत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे का हे असं केल्यावर आपल्यावर चुकीचे आरोप लागू शकतात. सायली म्हणत असते की मग आपण हेच शोधायला इथे आलो होतो, मग आता हेच ठेवून इथून जायचे का? अर्जुन तिला समजवतो आणि अर्जुन म्हणतो आत्ताच्या वेळेला आपल्याला ह्याचा फक्त फोटो काढायचा आहे, म्हणजे आपल्याकडे हे एस लॉकेट आहे ह्याचा तर पुरावा मिळाला आहे ना, बस झालं. असं बोलून तो आता त्या एस लॉकेटचा फोटो पूर्ण एकदा जुळवतो, म्हणजे त्याच्याकडे असलेला अर्धा तुकडा आणि त्या त्याला मिळालेला अर्धा तुकडा, हे दोन्ही लॉकेटचे तुकडे जुळवल्यानंतर त्याला समजून जातं की चला आता हे परफेक्ट झालेलं आहे आणि त्याचा फोटो ते दोघंही जण मोबाईलमध्ये काढायचा ठरवतात. तिथे चैतन्य महिपत साक्षीला शोधत असतानाच मागून कल्पना आता बोलत असते की बरं झालं ते महिपत आणि साक्षी दोघंही जण इथून गेले, म्हणजे कसं ना ते बरं पडलं. काय आहे मला खूप जास्त भीती वाटत होती, कंटाळा आला होता ते होते तर, पण आता ते लोकं गेलेत ना तर जरा बरं वाटतंय असं देखील आता ती म्हणत असते. त्यावेळेला चैतन्याला कळून चुकतं की हे दोघंही जण इकडनं गेले आहेत आणि म्हणूनच तो कंटिन्यू आता कॉल लावायचा प्रयत्न करत असतो, पण इथे कसला फोन उचलला जातोय, फोनही उचलला जात नसतो. इकडे अर्जुन मात्र त्या फोटो काढण्यामध्येच बिझी असतो, त्याला चैतन्याचे फोनसुद्धा दिसत नसतात. त्यातच सायली आणि अर्जुनचे ते वाद होत असतात, कारण त्यांना आता काही झालं तरीसुद्धा तो फोटो जो आहे तो काढणं इम्पॉर्टंट होतं. पण सायलीला असं वाटत होतं की आपण ते पेंडंट घेऊन जावं, पण अर्जुन त्यासाठी नकार देत असतो. त्यासाठी जरा त्यांची बाचाबाची होत असते. तर इकडे मात्र आता सायली आणि अर्जुन आता या सगळ्यांची जुळवाजुळव करत असतात आणि त्यानंतर त्याचा एक फोटो काढतात. त्याच वेळेला अर्जुनच्या लक्षात येतं पण आपल्याला हे सुद्धा बघायला हवं की ते पॅन्डंट जे आहे जे साक्षीने आपल्या गळ्यात घातलं आहे असा एखादा फोटो भेटला ना तर बरं होईल, म्हणजे तिचा एखादा लहानपणीचा किंवा आताचा असं कोणताही असला ना तरीही चालेल, असाच आता तो म्हणत असतो. आणि त्याच वेळेला आता सायली म्हणत असते की थांबा इथंच एक अल्बम आहे आणि त्या अल्बममध्ये नेमका साक्षीचा फोटो सापडतो आणि त्या फोटोजमध्ये साक्षीच्या गळ्यात ते एस नावाचं पॅन्डंट असतं. त्यामुळे आता सगळं चित्र समोर होतं आणि त्यामुळे त्यांना कळून चुकतं की ह्यामध्ये आता आपल्याला मोठा पुरावा मिळाला आहे त्याच वेळेला नेमके महिपत आणि साक्षी हे दोघंही जणंसुद्धा तिथेच आलेले असतात आणि जेव्हा दोघंही जणं तिथे येतात तेव्हा मात्र साक्षी महिपतला म्हणत असते की खरंच खूप जास्त थकायलाच आलं आहे, कळतच नाही आहे की काय करावं, फक्त आराम करावा असं वाटतोय बघा अण्णा, असं ती म्हणत असते. तर इकडे सायली आणि अर्जुन यांना तर पॅन्डंट मिळालेला असतो, पण हे सगळा पसारा जो आहे तो तसाच राहिलेला असतो, तो सगळा काही आवरायचा असतो. आणि तेवढ्यातच इकडे साक्षी आणि महिपत आता घरी आलेले असतात. साक्षी आणि महिपत जेव्हा घरी येतात तेव्हा मात्र आता सायली जी आहे ती आता बघत असते की कोणी आले का, आणि त्या दोघांनाही कोणी आल्याचा संशय येतो. त्यामुळे आता ते दोघंही जण विचार करतात की अरेच्छा, हे दोघंही आले आहेत म्हणजे आता आपलं काही खरं नाही, आता आपण काय करायचं, आपण अडकलोच म्हणून समजा. हे दोघांनाही आता माहिती झालेलं असतं, कारण साक्षी महिपत एकदा घरात आले म्हणजे आपल्याला इथून बाहेर सटकणं हे खूप जास्त मुश्किल आहे हे त्यांना माहिती असतं. आणि म्हणूनच आता अर्जुन हा सायलीला सांगत असतो की आपल्याला गॅलरीतून उडी मारूनच जावं लागेल. सायली म्हणत असते की कसं करणार आहे, मी तर साडी नेसली आहे. पण आता अर्जुन कसला ऐकतोय, अर्जुन म्हणतो साडी नेसलीस म्हणून काय झालं, चल आपल्याला तर जावंच लागणार आहे. आणि त्यामुळेच आता तो तिला कसं तरी ते साडी वगैरे बांधतो, म्हणजेच तिथे खाली उतरण्यासाठी पूर्ण तो सोय करतो. आणि त्यानंतर आता दोघंही जण जे आहेत ते हळूच आता खाली उतरतात, कारण त्यांना आता साक्षी रूममध्ये यायच्या आधी तिकडनं पळ काढायचा असतो. पण जेव्हा साक्षी रूममध्ये येते तेव्हा साक्षी इतरत्र पाहते आणि सगळ्या पूर्णपणे घरामध्ये पसारा असतो. तो पसारा बघूनच तिला खूप जास्त राग आलेला असतो. ती विचार करते, घर तर सगळं आवरलेलं होतं, मग हा पसारा आलाय तरी कुठून. त्यामुळे आता ती घाबरते आणि ती लगेचच आता गॅलरीमध्ये जाते बघायला की कोणी गॅलरीमधून आलं होतं का, कारण का तिच्या गॅलरीचा डोअर जो आहे तो आता ओपन असतो, त्यामुळे तिला शंका येऊ लागते. आणि जेव्हा तिला आता शंका येते तेव्हा तिला कळून चुकतं की नक्कीच कोणीतरी आलं होतं, म्हणजे चोर वगैरे आला होता असा तिचा गैरसमज होतो. आणि म्हणूनच ती इकडे तिकडे पाहू लागते, अण्णांना हाक मारते आणि अण्णांना बोलवून घेते. अण्णा म्हणत असतात की काय झालं आहे, त्यावरती अण्णांना सांगते की बघा ना, आपल्या घरात बहुधा चोरी झाली आहे बघा, आपण घरात नसताना इतकं सगळं सामान बरं काढलं असेल, काहीच कळत नाही आहे, असे अनेक प्रश्न तिला पडलेले असतात. म्हणत असते अण्णांना की नक्कीच आपल्या घरात कोणीतरी आलं होतं आपण इथे नसताना. आणि त्याच वेळेला अण्णासुद्धा विचार करतात की कोण आलं असेल, आणि त्याच वेळेला ते सिक्युरिटीला बोलवायचा प्रयत्न करतात, त्या सिक्युरिटी गार्डला ते बोलवतात आणि ते आता पूर्ण माहिती काढून घ्यायचा प्रयत्न करतात. आणि त्याच वेळेला आता इथे मात्र जी साक्षी असते ती खूप जास्त घाबरलेली असते, कारण तिला आता या सगळ्या सिच्युएशनमध्ये कळत नसतं की या सगळ्यातून मार्ग कसा काढायचा, कारण का घरात खूप सारा पसारा असतो पण घरातलं एकही सामान गायब झालेलं नसतं. मग असा कसा कोणता चोर आहे की जो चोरी करायला आलाय पण काहीच घेऊन गेला नाही, फक्त सगळं काही सामान विस्कटून गेलाय. त्यामुळे आता सिक्युरिटी गार्डला बोलवलं जातं आणि तुझं कुठे लक्ष आहे, घरात लक्ष नाही आहे का, घरात चोर येऊन गेले तरी तुला समजत नाही आहे का, असा प्रश्न त्याला विचारतात. त्यावर तो म्हणतो की नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, नाही आले होते चोर वगैरे. त्यावर तो सिक्युरिटी गार्ड तिकडनं जातो. त्याच वेळेला आता इथे जी साक्षी असते ती म्हणत असते की म्हणजे जो चोर होता तो गॅलरीतनं पळून गेला पण हे कळत नाही आहे की सगळंच्या सगळं सामान तशा तशाला आहे, काहीच घेऊन गेलेलं नाही आहे. मग तो चोर नेमका आला तरी कशाला होता, त्याला नेमकं काय हवं होतं? तर आपण ह्याची पोलीस कंप्लेंट करायची का? पण नाही, महिपत म्हणतो तुला काय वेड लागले का पोलीस कंप्लेंट करायला? कारण जर पोलीस कंप्लेंट केलीस ना तर सगळ्याची पूर्णपणे चौकशी होणार आणि तसंही आपल्याकडे किती काय काय सामान आहे अनलिगल, त्यामुळे ते आपण आपणच यामध्ये सगळे अडकू जाऊ. त्यामुळेच मला आता शांत राहावं लागतंय. तर इकडे मात्र लगेच लक्ष साक्षीचं जातं त्या खिडकीकडे आणि त्याचबरोबर तिथे असणाऱ्या शूजच्या ज्या ठसे असतात त्याच्याकडे लक्ष जातं आणि त्यावरती म्हणते की बघा अण्णा इथे बघा, इथे बघा, आणि अण्णासुद्धा बघू लागतात. आणि त्याच वेळेला आता ती म्हणत असते की म्हणजे हा जो चोर होता हा खिडकीतून आलेला आहे आणि त्याच्या ह्या पायाचे ठसे आहेत, हे पायाचे ठसेसुद्धा दिसतात. आता जर आपण पोलिसांनाच बोलवणार नसू तर आपल्याला ह्या पायांचे ठसेसुद्धा काय कामाचे आहेत, मला ख खरंच कळत नाही यांना आपण काय करायला हवं. त्याच वेळेला आता जे महिपत शिखरे असतात ते म्हणत असतात की आपण आहे ना या बाबतीतला जो काही छडा आहे ना तो आपण स्वतः लावूया. त्यामुळे आता जी साक्षी असते ती मोबाईलमध्ये आपल्या फोटो काढून घेते, कारण तिला काही झालं तरीसुद्धा ह्या मोबाईलमध्ये फोटोज काढून घेणं गरजेचं वाटत असतं, कारण तो एकच पुरावा आहे, कारण ते फुसल्यानंतर तिच्याकडे काहीच उरणार नाही हे सुद्धा माहिती असतं. म्हणूनच जे काही पाय बुटांचे ठसे असतात त्याचा फोटो ती काढून टाकते, कारण का चिखलांचा ठसा असतो तो आणि त्यामुळे तो एकदम क्लिअर आलेला असतो. आणि तो ठसा जेव्हा ती मोबाईलमध्ये कैद करते तेव्हा ही प्रियालासुद्धा पाठवते की व्यवस्थित लक्ष दे की घरात तिला कुठेतरी संशय आलेला असतो की अर्जुन वगैरे येऊन गेला आहे का, म्हणूनच तिने ते जे फोटोज असतात ते प्रियालासुद्धा पाठवलेले असतात. त्यानंतर इथे सायली आणि अर्जुन घरी येतात आणि नेमके तसेच ठसे इथे अर्जुनच्या ह्या घराच्या इथे सुद्धा उमटलेले असतात. आणि त्यामुळे आता सायली अर्जुन जेव्हा घरी येतात तेव्हा अर्जुन आणि सायलीला प्रतापराव विचारतात की अरे तुम्ही कुठे गेला होता? तर सायली तुझं डोकं दुखत होतं ना आणि आमच्या आधी तुम्ही निघाला होतात तर मग एक्सपोमध्ये तर तुम्ही गेलात कुठे होतात एवढा वेळ? असे अनेक प्रश्न आता घरात येऊन तिला विचारले जातात. आणि त्याच वेळेला आता प्रियासुद्धा म्हणत असते की आता यांना तुम्ही धारेवर धरणार नाही की कुठे गेला होतात काय, पण तुम्ही हेच मला किती धारेवर धरलं होतं जेव्हा मी महिपतला भेटायला गेले होते आणि त्याला एवढंच सांगायला गेले होते की आमचा काहीच संबंध नाही आहे, पण त्यावेळी माझा तरी ऐकूनसुद्धा घेतलं नाही, पण ह्यांना ह्यांना तर सगळं तुमचं ऐकून घ्यायचं आहे असं देखील आता इथे प्रिया म्हणत असते. त्याच वेळेला अश्विनसुद्धा प्रियाची बाजू घेऊन म्हणतो की हां बाबा, प्रिया म्हणते ना ते अगदी बरोबर आहे, तुम्ही तेव्हा वेगळंच वागलेलं आहात आणि आता ह्यांच्यासोबत वेगळंच वागताय, म्हणजे ह्यांना वेगळा नाही आणि आम्हाला वेगळा नाही, हे चुकतंय तुमचं. आणि त्याच वेळेला आता जो अर्जुन असतो तो म्हणत असतो की आम्ही डॉक्टरकडे गेलो होतो, त्यावर सायली पाहत राहते. तर लगेच आता अश्विन म्हणत असतो की बाहेरचा डॉक्टर तर तुम्हाला लागायला लागलाय, घरातले डॉक्टर तुम्हाला नको झालेत का, असा प्रश्न देखील तो करू लागतो. त्यावर जो अर्जुन असतो तो म्हणत असतो की असं काही नाही आहे, तुझा हा गैरसमज आहे, आम्ही जस्ट जास्त त्रास होत होता तिथल्या तिथे जवळ होतं हॉस्पिटल म्हणून तिथल्या डॉक्टरकडे गेलो होतो आणि काही वेळ बा आम्ही बागेत बसलो होतो असं देखील ती आता सांगू लागतात. आणि त्यामुळे आता हे सगळं काही कारण दिल्यामुळे हे जे कारण आहे ते काहीसं इथे प्रियाला पटलेलं नसतं. प्रिया जी आहे ती विचार करते की नक्कीच हे दोघं काहीतरी लपवत आहेत. पण आता सायली देखील शांत न राहता आता प्रियाला चांगलंच उत्तर देते आणि म्हणते की मी काही माझ्या नवऱ्यासोबत बाहेर फिरायला गेली तर तुला काही प्रॉब्लेम आहे का? तू कशाला याबद्दल मला बोलत राहतेस? आणि असं बोलून ती तिला खूप जास्त ओरडत असते, तिच्या अंगावर केक असते. आणि त्याच वेळेला आता प्रतापराव जे असतात ते सायलीला म्हणत असतात की कोणालाही काहीच उत्तर द्यायची गरज नाही आहे, तू बिनधास्तपणे जा, असं देखील बोलून आता तिला शांत करत असतात. आणि आता त्यांना म्हणत असते की जा तुम्ही दोघंही फ्रेश व्हा, तुम्हा दोघांनाही मी जेवण वाढते. आणि असं बोलल्यानंतर सायली जी आहे ती फ्रेश होण्यासाठी रूममध्ये जाते. प्रियाला काहीतरी काळंबेळं वाटतं, तिला असं वाटत असतं की नक्कीच हे दोघंही जण काहीतरी लपवत आहेत, पण काय हे काही तिला कळत नसतं. तर इकडे मात्र आता जी सायली असते तिला आता खूप जास्त त्या प्रियाचा राग आलेला असतो, कारण तिने सगळ्यांसमोरच तिला प्रश्न विचारलेला असतात आणि अर्जुनसोबतच बाहेर गेलेले असताना हे जे काही प्रश्न उत्तरांचा भडीमार तिच्यावर केलेला असतो, त्यामुळे तिला आता खूप जास्त राग आलेला असतो आणि त्यामुळे त्या गोष्टीचा ती विचार करत असते. रविराज आता रूममध्ये आलेले असतात आणि ते आता विचारतात प्रतिमाला की तू गोळ्या खाल्ल्यास का? प्रतिमा म्हणत असते की नाही, मी गोळ्या खाल्लेल्या नाही आहेत. मग का नाही गोळ्या खाल्ल्यात, खाऊन घे ना. पण आता त्या गोळ्यांचा आणि तुमच्या श्रद्धा डॉक्टरांचा काहीच उपयोग नाही आहे, उगाच तुम्ही तुमचा पैसा माझ्यासाठी खर्च करताय आणि मला ते आवडत नाही आहे, असं देखील ती आता म्हणत असते. त्यावर आता रविराज जे आहेत ते आता तिला समजवायचा प्रयत्न करतात आणि ते म्हणत असतात की तू असं कसं म्हणतेस की ह्याचा काहीच उपयोग नाही, हे तुझं चुकतंय, मला ह्या गोष्टी नाही आवडल्या तुझ्या, तू आधी बरं ती गोळ्या खाऊन घेत जा, कारण तुझी जी मेमरी आहे ती हळूहळू का होईना येते, पण तू जर असंच करत राहिलीस तर याचा परिणाम तुझ्यावर जास्त जाणवणार आहे, हे का कळत नाही आहे तुला, असं करू नकोस, या गोळ्या घेणं तुझ्यासाठी जास्त गरजेचं आहे, हळूहळू का होईना तुला जे काही गोष्टी आठवत आहेत ना त्या नक्कीच आठवतील, कारण तुला बऱ्याच गोष्टींचा उलगडा होतोय त्या गोळ्यांमुळेच होतोय, पण तू जर ह्या गोळ्या मध्येच बंद करशील तर ह्याने पुन्हा एकदा त्रास उद्भवेल, त्यापेक्षा मला असं वाटतं की तू ह्या गोळ्या खाऊन घे, म्हणजे कसं तुझ्यासाठी हे खूप जास्त सोपं पडेल, असं देखील ते तिला म्हणून समजावू लागतात. पण आता हे दोघांचंही बोलणं इथे उभं राहून नागराज ऐकत असतो. नागराजला काही झालं तरीसुद्धा आता त्या गोळ्या तिच्यापर्यंत पोचू नये असंच वाटत असतं आणि म्हणूनच तो तिथे बघत बसलेला असतो. इथे सायली ही अर्जुनवर भयंकर चिडलेली असते. तिला आता असं वाटत असतं की कधी एकदा या अर्जुनला ओरडते, कारण ज्या स- कारणासाठी ती लोकं तिथे गेलेले होते जे पॅन्डंट शोधण्यासाठी, पण ते पॅन्डंट काही आणलेलंच नसतं, त्यामुळे खूप जास्त राग जो आहे तो आता आलेला असतो तो म्हणजे या सायलीला. सायली जी आहे ती खूप जास्त चिडलेली असते आणि सायली म्हणत असते की आपण ज्या कारणासाठी गेलो होतो ते पॅन्डंटच तुम्ही घेतलं नाही ना, याचा मला खूप जास्त राग आलेला आहे. अर्जुन सायलीला समजवत असतो पण सायलीला काही ऐकून घ्यायचंच नसतं अर्जुनचं आणि म्हणूनच तो आता खूप जास्त भडकलेला असतो आणि तो म्हणत असतो की जरा माझं ऐकून तरी घे. पण आता सायली ऐकते कुठे? इथे रविराज आता म्हणत असतात की चल आता तू गोळ्या खाऊन घे आणि असं बोलून त्या कपाटातून ते गोळी काढत असतात. आणि जेव्हा त्या कपाटातून ते गोळी काढायला जातात तेव्हा नागराज बघत असतो. नागराज विचार करतो की ह्यांनी जर पाहिलं की ह्या गोळ्या वेगळ्याच आहेत तर पुन्हा एकदा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि म्हणूनच आता या गोळ्या तर मला बदलायलाच हव्यात असाच आता विचार तो करू लागतो. पण आता गोळ्या बदललेल्या आहेत पण त्या जर कळल्या तर प्रॉब्लेम होईल म्हणूनच तो लगेच सुमनला हाक मारायला जातो. आता गोळ्या तर आहेत त्या त्याने बदली केलेल्या असतात पण त्या तर रविराजांना समजतील का ते सुद्धा कळत नसतं, कारण नागराजला आता भीती वाटत असते. तर इकडे अर्जुन जो आहे तो सायलीला समजवत असतो. सायलीचं तोंड काही बंद होत नाही म्हणून तो अक्षरशः सायलीच्या तोंडावर हात ठेवतो आणि सायलीला शांत राहायला सांगतो. सायली म्हणत असते की मला का शांत करताय, हे सगळं ना खूप जास्त चुकीचं केलं आहे, कारण मला असं वाटत होतं की ते पेंडंट मिळालं असतं ना तर आपल्याकडे असलं असतं तर बरंच काही काम आपलं सोपं झालं असतं, आपण कोर्टातसुद्धा दाखवू शकलो असतो. त्यावर अर्जुन सायलीला म्हणतो की तुम्हाला कळतंय का, हे पेंडंट जर आपण घेतलं असतं तर साक्षीने आपल्यावर वेगळे आरोप लावले होते असते की ती नसताना आपण तिच्या घरात गेलो आणि तिच्या घरात चोरी केली, या सगळ्यामध्ये आपणच अडकणार होतो ना. त्यामुळे विचार करून जे काही आहे ते करायचं होतं. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की त्याचा आपण फोटो काढूया. आता आपल्याकडे अर्ध लॉकेट तर आहे आणि त्याचसोबत आपल्याकडे आता फोटोज आहेत पूर्ण लॉकेटचे, त्याचसोबत तिने गळ्यात घातलेला आहे तो तिचा फोटोसुद्धा आहे. हे एकमेव पुरावे आहेत, तर बस झाले तेवढे पुरावे. ते लॉकेट आपल्याकडे असायलाच हवं असं काही नाही असं बोलून आता अर्जुन जो आहे तो सायलीला समजावू लागतो. जेव्हा अर्जुन सायलीला हे सगळं समजावत असतो तेव्हा सायलीला सुद्धा आता अर्जुनचं म्हणणं पटतं आणि त्याला तिला सुद्धा कळून चुकतं की नाही अर्जुन बोलतोय ते बरोबर आहे, आपण एका केसमधून बाहेर पडतोय पण ही लोकं जे आहेत ते छोट्या छोट्या गोष्टी शोधत असतात आणि त्या सगळ्यामध्ये आपल्याला अडकवायला बघतात. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जे काही बुटाचे ठसे असतात ते ठसे प्रिया इथे चेक करत असते आणि तिला सेम चिखल बुटांचा जो काही आहे लागलेला तो अर्जुनच्या बुटाला दिसतो आणि त्यामुळे आता प्रिया म्हणत असते की हे बूट मी धुवून येते. सायली म्हणत असते का मला हे आवडणार नाही, माझ्या नवऱ्याचे बूट दुसऱ्या कोणी धुतलेले आणि मी हे सगळं सहन करणारच नाही असं स्पष्ट ती सांगते. त्याच वेळेला आता तिला कळून चुकतं की प्रियाचं पाणी कुठेतरी मुरतंय, म्हणूनच सायली कंटिन्यू त्या प्रियावर लक्ष ठेवून असते. तर प्रियाला कळून चुकलेलं असतं की हे जे काही बूट्स आहेत आणि जे काही काल फोटो पाठवलेला आहे मला साक्षीने तो सेमच वाटतोय, या बुटांचे ठसे आहेत कारण की या बुटाला सुद्धा पूर्ण चिखल लागलेला आहे हे आता त्या प्रियाच्या लक्षात आलेलं असतं आणि म्हणूनच ती प्रिया जी आहे ती हुशार असते आणि प्रिया जी आहे ती याबद्दलचा शोध लावते आणि लगेचच ती आता फोन लावून याबद्दल सगळ्यांना सांगू लागते. म्हणजेच ती आता फोन लावते आणि आता साक्षीला म्हणत असते की काल तू जो काही मला फोटो पाठवलास ना त्या फोटोवरून मला एवढं तर कळलेलं आहे की हा फोटो जो आहे तो नेमका कोणाचा आहे, म्हणजेच या फोटोमागचे जे ठसे आहेत ते अर्जुनचेच आहेत, कारण अर्जुनच्या बुटांनासुद्धा असाच चिखल होता आणि तुमच्या इथे जे काही ठसे आहेत ते सुद्धा चिखलाचे आहेत, यावरून स्पष्ट होतोय की अर्जुनच तुमच्या घरी आला होता असं देखील आता इकडे प्रिया जी आहे ती बोलत असते. प्रियाचं हे सगळं बोलणं सायली दारात उभं राहून ऐकत असते. सायलीला तर आता खूप जास्त राग आलेला असतो कारण प्रियाचं वागणं हे खूप जास्त आता वेगळंच होत असतं. त्यामुळे आता प्रियाचं काय होईल, सायली तिचं काय करेल हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.